राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं बघा, अशा शब्दामध्ये आमदार निलेश राणे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना थेट टोला लगावलेला आहे. राज्यामध्ये काल मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांचे बंधू निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करत सणसणीत शब्दांमध्ये ट्विट केलं होतं. यावर प्रत्युत्तर देताना शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी सुद्धा तिखट शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्या पडल्या लगेचच सोशल मीडियावरती झालेल्या या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये नेमकं काय घडलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर पाच डिसेंबरला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी मुंबईत पार पडला. त्यानंतर बहुचर्चित बहुप्रतीक्षित असा मंत्रिमंडळाचा शपथविधी पंधरा डिसेंबरला नागपूरच्या अधिवेशनात पार पडला. यामध्ये महायुतीतील एकोणचाळीस आमदारांनी कॅबिनेट आणि राज्यमंत्री पदाची शपथ घेतली, ज्यात भाजपच्या वाट्याला वीस मंत्रिपदं आली. याच वीस जणांमधलं एक नाव म्हणजे कणकवलीचे आमदार नितेश राणे. काल नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कुडाळ मालवण मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि राणेंचे बंधू निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावत एक खास पोस्ट लिहिली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपामधून शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करत कुडाळ मालवणमधून विजयी झालेल्या निलेश राणे यांनी नितेश राणेंचा मंत्रिपदाची शपथ घेतानाचे फोटो शेअर करत ही पोस्ट लिहिलेली आहे. ते म्हणतात की, श्री उद्धव ठाकरे, तुम्हाला सांगायला आनंद होतोय, तीन राणे तीन सभागृहात पोहोचलेत, एक खासदार, एक मंत्री आणि एक आमदार. तुम्ही दोन हजार पाच पासून राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले, काही काळ तुम्हाला यश मिळालंही, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्याच सोबत उभा राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळतं, पण नंतर त्याचा बंदोबस्त होतो. उद्धव ठाकरे, तुम्ही कुणासोबत चांगले वागला नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली. राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं ते आता बघा. आता तरी कुणाशीही कपटीपणाने वागू नका. तुम्हाला मी शुभेच्छा देतो, कारण पडत्या काळात समोरच्याला कमी लेखायचं नसतं. तुमच्या मुलांनाही अक्कल द्या, जर त्यांची घमेंड उतरली असेल तर, नाहीतर तुमचं अजून कठीण होईल. जय महाराष्ट्र. निलेश राणे यांच्या पोस्टवरती शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी सुद्धा प्रत्युत्तर देताना चांगलाच हल्लाबोल केलाय. sushma andhare लिहितात की, म्हणूनच तुम्ही अजूनही बालिश आहात. अरे मंत्री झाल्यावर मतदारांचे आभार मानायचे, पक्ष नेत्यांचे किंवा ज्या आई वडिलांनी घडवलं त्यांचे आभार मानायचे, ते सगळं सोडून तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आठवतात. यातच ठाकरे ब्रँड आहे आणि तुम्ही अजूनही शेंबडे आहात हे सिद्ध होतं. हे ट्विट लिहिताना sushma andhare यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ट्विटर हँडलला तसंच निलेश राणे यांना सुद्धा टॅग केले.
दरम्यान शिवसेनेकडून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री झालेल्या खासदार नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंशी झालेल्या वादामुळे दोन हजार पाच मध्ये शिवसेना सोडली होती. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये राणे कुटुंबियांनी भाजपात प्रवेश केला. त्यानंतर नारायण राणे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात काम करायची संधी मिळाली. सध्या नारायण राणे हे खासदार आहेत, नितेश राणे भाजपाकडून मंत्री आहेत, तर निलेश राणे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. तीनही राणे आता देशातील तीनही सभागृहांमध्ये मोठ्या पदावरती आहेत आणि हेच खरं तर नमूद करत निलेश राणे यांनी उद्धव ठाकरेंना ललकारलंय. या वादाचं आता पुढे काय होतं हे येत्या काळात कळेलच.